नमस्कार, माझे नाव भक्ती अरुण आकले आहे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा असे आहे. मी हे पुस्तक वाचलेले आहे. या पुस्तकाचे नाव चतुर कोल्हा वेंधळा बोकड असे आहे. या पुस्तकामध्ये एक गोष्ट आहे, ती मी तुम्हाला सांगणार आहे. गंपू असे आहे. हा कोल्हा कशात सुद्धा घाई करत असे. या घाईमुळे लोक त्याची खूप चेष्टा करत असे. एक दिवस गंपू कोल्हा शिकारीसाठी खूप भटकला. त्याला शिकार मिळाली नाही. गंपू कोल्ह्याने जंगल पालथे घातले. त्या कोल्ह्याला काही शिकार मिळाली नाही. गंपू कोल्ह्याला खूप तहान लागली होती. त्याला पाणी मिळेना. गंपू कोल्ह्याला एक पडकी विहीर दिसली. गंपू कोल्ह्याने त्या विहिरीत उडी मारली. गंपू कोल्हा गार विहिरीचं पाणी पिऊन तृप्त झाला.
झालं का?
हा, झालं.